नमस्कार, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले चमचमीत आणि टेस्टी अशा हिरव्या वाटणातील मसाले भाताची रेसिपी. बनवायला अगदी सोपा आहे, अगदी दहा मिनिटात तयार होतो आणि चवीला म्हटलं तर अप्रतिम लागतो. तर चला तर मग आता वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्याआधी जर तुम्ही माझे व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल किंवा चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा. तर चला तर मग आता वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला इथे एक वाटी तांदूळ घ्यायचं आहे. तर वजनी प्रमाणाने दोनशे ग्रॅम इतकं हे मी तांदूळ घेतले. तांदूळ तुम्ही कोणतंही वापरू शकता. तर इथे मी या वाटीने हे तांदूळ घेतले. सगळं प्रमाण आपल्याला एकाच वाटीने किंवा एकाच कपाने घ्यायचे आहे, म्हणजे मसाले भात जो आहे तो अगदी परफेक्ट तयार होतो. तर आता हे जे तांदूळ आहे ते आपण एक दोन ते चार वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं, म्हणजे यावरती जी काही पावडर डस्ट असते ती निघून जाईल. तर इथे बघा मी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला तांदूळ बुडेल इतकं पाणी घालायचं आहे आणि हे जे तांदूळ आहे ते अगदी थोडा वेळ आपण हे भिजत ठेवू, त्यामुळे आपला जो मसाले भात आहे तो छान मोकळा सुटसुटीत तयार होतो. तर तांदूळ भिजतंय तोपर्यंत आपण मसाले भातासाठी लागणारं हिरवं वाटण तयार करून घेऊया. तर त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला दहा ते बारा लसूण पाकळ्या, एक इंच आलं, सात ते आठ पुदिन्याची पानं, त्याचबरोबर चार ते पाच हिरवी मिरची, मिरची तुम्ही कमी अधिक करू शकता, त्याचबरोबर भरपूर अशी कोथिंबीर घालायची आणि अगदी दोन ते चार चमचे यामध्ये पाणी घालू, म्हणजे अगदी छान एकसारखं वाटण तयार होईल. तर आता आपण हे मिक्सरमधून छान असं वाटून घेऊया. तर इथे आपलं मसाले भातासाठी लागणारं छान साधं आणि सोप्या पद्धतीचं हिरवं वाटण तयार झालेलं आहे. रंग देखील अगदी सुरेख आला गेला आहे आणि यामध्ये आपण पुदिन्याचा वापर केला आहे, त्यामुळे हे वाटण अजूनच छान झालेलं आहे. तर आता एका कुकरमध्ये आपल्याला दोन ते तीन टेबलस्पून इतकं तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये लगेच आता आपण अर्धा चमचा मोहरी घालायचे. मोहरी चांगली तडतडली पाहिजे तरच फोडणीमध्ये त्याचा फ्लेवर खूप छान लागतो. त्याचबरोबर अर्धा चमचा जिरे, त्याचबरोबर इथे मी काही खडे मसाले घेतले, त्यामध्ये चार ते पाच काळी मिरी, तीन ते चार लवंग, दोन तमालपत्र, एक हिरवी वेलची आणि एक इंच दालचिनीचा तुकडा. तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा जे काही खडे मसाले असतील ते यामध्ये घालू शकता. तर आता यामध्ये आपल्याला सात ते आठ कढीपत्त्याची पानं घालायची आहेत आणि हे जे सगळे खडे मसाले, कढीपत्ता जो आहे तो तेलामध्ये छान परतून घ्यायचा. त्याचबरोबर आता यामध्ये आपल्याला एक मोठा कांदा अशा पद्धतीने उभा पातळ चिरून घ्यायचा आहे, तो देखील घालायचा आहे आणि कांदा हलकासा मऊ होईपर्यंत सोनेरी रंगावरती चांगला भाजून घ्यायचा आहे. तर इथे बघा तीन ते चार मिनिटांमध्ये कांदा छान असा भाजला गेलाय. आता यामध्ये लगेच आपण जे तयार करून घेतलेलं हिरवं वाटण होतं ते घालायचं आहे. वाटण घातल्या घातल्या जो वास येतो ना, आहा कमाल आहे. तर या वाटणामुळेच आपल्या जो मसाले भात आहे त्याला एक वेगळीच आणि एक रुचकर चव येणार आहे. तर आता हे जे वाटण आहे एक दोन मिनटं कांद्यासोबत छान परतून घ्यायचं, अगदी तेल सुटेपर्यंत. तर हे वाटण मी परतून घेतले. आता यामध्ये आपल्याला काही भाज्या घालायच्या आहेत. त्यामध्ये इथे मी पाव वाटी ताजं हिरवं मटर घेतले, त्याचबरोबर एक मध्यम आकाराचा टोमॅटो आणि एक पाव वाटी इथे मी फरसबीसुद्धा घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या कमी जास्त करू शकता किंवा आवडीनुसार कोणत्याही भाज्या यामध्ये घालू शकता. तर आता या भाज्यासुद्धा या मसाल्यासोबत एकदा परतून घ्यायच्या, मिक्स करून घ्यायच्या, म्हणजे मसाल्याचा जो फ्लेवर आहे तो भाज्यांमध्ये छान असा उतरतो. तर हे बघा अगदी अर्धा ते एक मिनटं मी हे छान असं परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला काही सुके मसाले ॲड करायचे आहेत. त्या तर यामध्ये आता अर्धा चमचा धनेपूड, पाव चमचा हळद आणि अगदी चवीनुसार मीठ घालायचं. आणि हे जे सगळे आता मसाले आहेत ते आपण एकदा अर्धा मिनटं परतून घेऊया. तर खडे मसाले जर तुम्ही घालत नसाल तर यामध्ये एक पाव ते अर्धा चमचा गरम मसाला घातला ना तरी देखील चालेल. तर इथे बघा एक अर्धा मिनटं मी छान परतून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण जे भिजवून घेतलेलं तांदूळ होतं ते घालायचं आहे. तांदळामध्ये जे एक्स्ट्राचं पाणी होतं ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि आता हे जे तांदूळ आहे ते या सगळ्या भाज्यांसोबत मसाल्यासोबत आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. तर हा जो मसाले भात आहे बनवायला अगदी सोपा आहे आणि थोड्याशा वेगळ्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवलेला आहे, त्यामुळे चवीला अप्रतिम लागतो. तर आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर पाण्याचं प्रमाण कसं ठरवायचं, तर ज्या वाटीने आपण एक वाटी तांदूळ घेतलेलं त्याच वाटीने आपल्याला दोन वाटीपेक्षा कमी पाणी घालायचं आहे, म्हणजे अगदी दीड ते पावणे दोन वाटी इतकं पाणी घालायचं आहे. म्हणजे भात जो आहे तो छान मोकळा, सुटसुटीत आणि मऊ असा शिजतो. तर मोठ्या गॅसवरती एक उकळी काढून घेऊया.
तर आता याला झाकण लावून आपण मोठ्या गॅसवरतीच दोन ते तीन शिट्या याच्या करून घ्यायचे. तर तांदूळ आणि पाण्याचं प्रमाण कसं आहे यावर शिटी अवलंबून आहे. तर इथे आपला मस्त चमचमीत टेस्टी असा हिरव्या वाटणातला मसाले भात तयार झालेला आहे. झाकण उघडताच काय कमाल वास येतोय, मस्त असा सुगंध पसरलेला आहे संपूर्ण घरामध्ये. अगदी छान मोकळा सुटसुटीत हा भात तयार झालेला आहे. तर अगदी कमीत कमी वेळामध्ये असा टेस्टी हिरव्या वाटणातला हा मसाले भात चवीला अप्रतिम लागतो. त्यामुळे तुम्ही देखील हा मसाले भात एकदा नक्की करून पहा. रात्रीच्या जेवणामध्ये काही बनवायचं कंटाळा आला असेल तर असा मसाले भात एकदा तरी नक्की ट्राय करा. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन आणि छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.